Ramon Magsaysay, Templeton Prize तसेच पद्मविभूषण यासारख्या अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेले स्वाध्याय परिवाराचे संस्थापक आदरणीय dada अर्थात pandurangshastri athavale. दादांच्या स्वाध्याय परिवाराचे अनुयायी भारत तसेच अनेक देशात सुद्धा कार्यरत आहेत. सर्व जगात dada एक भारतीय तत्ववेत्ता, आध्यात्मिक गुरु व मार्गदर्शक म्हणून ओळखले जातात. प्रसिद्धी, प्रचार आणि प्रसार माध्यमे यांपासून dada नेहमी लांब राहिले. तरीपण त्यांनी केलेले कार्य एवढे व्यापक आणि महत्त्वपूर्ण आहे की अनेक दिग्गज व्यक्तींनी त्यांच्या कार्याची दखल घेतली. त्यापैकीच एक असलेले आपले मराठी साहित्य लेखक Kusumagraj अर्थात वि. वा. shirwadkar. Kusumagraj दादांचं कौतुक करताना म्हणतात की dada हे विद्वान आणि व्यासंगी पंडित आहेत. भारतीय आणि पाश्चिमात्य तत्वज्ञानांचा आणि अध्यात्म विचारांचा त्यांनी बारकाईने अभ्यास केलेला आहे. तरेवाईकपणा आणि विक्षिप्तपणाला त्यांच्याजवळ अजिबात थारा नाही. गृहस्थीपणाची सर्व अवधानं सांभाळणारे ते सांसारिक सद्गृहस्थ आहेत. त्यांचं एकूण व्यक्तिमत्व ज्वालामुखी पर्वतासारखं पेटलेलं नाही, तर पुनवेच्या चांदण्यासारखं प्रसन्न आणि निरभ्र आकाशासारखं शांत आहे. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांसारखं ते बोलतात, हास्यविनोद करतात आणि सांसारिक सुख दुःखाची विचारपूस करतात. आपली महात्मता ते मुंडावल्यासारखी कपाळावर किंवा राखीसारखी मनगटावर बांधून फिरत नाहीत. मी दादांना 3-4 वेळा भेटलो. त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की लक्षावधी लोकांच्या जीवनात आशय, आकार आणि शिस्त देणारा हा माणूस त्याच्या श्रेयापासून अत्यंत सहजपणानं दूर राहिलेला आहे. दादांना मी संत, महंत किंवा बुवा म्हणणार नाही. ते त्यांना आवडणार पण नाही. ज्ञानाच्या पायावर भक्तीची उभारणी करणारे ते महर्षी आहेत. पुढे Kusumagraj दादांचे वर्णन करताना म्हणतात की dada कोणाला मंत्र देत नाहीत. संपत्ती, संतती किंवा आजार बरा होण्यासाठी गंडादोरा तसेच भस्म देत नाही. इतकंच नव्हे तर स्वतःचं पंथिक कर्मकांड निर्माण करून त्यात लोकांना गुंतवण्याचा उद्योगही त्यांनी केलेला नाही. त्यांची देवाची कल्पना सदाचरणाशी, सत्प्रवृत्तीशी आणि मानवतेच्या भावनेशी समांतर आहे. असा देव अखिलात्म म्हणजेच सर्वांच्या ठिकाणी वास्तव्य करणारा आहे. या वास्तवाची माणसाला जाणीव झाली म्हणजे तो माणसाच्या सर्व व्यवहारांचा साक्षीदार आणि भागीदारही होतो. अशा माणसाच्या मनाचे आणि पर्यायाने जीवनाचे शुद्धीकरण होते.
लक्षावधी लोकांच्या जीवनाचे असे शुद्धीकरण करण्याचे अद्भुत कार्य स्वाध्यायाने केले आहे. दादांनी घडवून आणलेले हे महान परिवर्तन आहे. फ्रान्समधील एक अभ्यासक तर स्वाध्यायाला गाणारी क्रांती असे म्हणतो. अमृतालयमपासून सामूहिक जहाजापर्यंतच्या अनेक उपक्रमातून ही क्रांती निर्मल आनंदाचे गाणे गात पुढे चाललेली आहे.